ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रिगल नवदुर्गा पुरस्कार 2025 सोहळा उत्साहात साजरा. रिगल एज्युकेशन सोसायटी चिपळूण संचलित रिगल कॉलेज शृंगारतळी आयोजित रिगल नवदुर्गा पुरस्कार 2025 प्राप्त सन्मान मूर्तीचा 1 ऑक्टोबर 2025 रोजी पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात आला.
रिगल परिवारातर्फे प्रतिवर्षी सामाजिक बांधिलकी जपत निरनिराळ्या क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या महिलांना रिगल नवदुर्गा पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात येतं. यावर्षीचा नवदुर्गा पुरस्कार सौ जान्हवी धनंजय विखारे, सरपंच, ग्रामपंचायत जानवळे, सौ अश्विनी सचिन ओक, नेत्ररोगतज्ञ, प्रो लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सौ सायली अमय परचुरे, शाखा अधिकारी, बँक ऑफ इंडिया शृंगारतळी यांना बहाल करण्यात आला. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व भेटवस्तू असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व सरस्वती पूजनाने झाली. आपल्या प्रस्तावनेमध्ये सौ मोरे मॅडम यांनी स्त्री शक्तीचे महत्त्व सांगत विद्यार्थी व जनमानसांमध्ये याद्वारे प्रेरणा निर्माण व्हावी या उद्देशाने रिगल परिवारातर्फे या पुरस्काराचं आयोजन करण्यात येतं असं सांगितलं. यावेळी रिगल कॉलेज शृंगारतळीच्या बोंडला स्पर्धेच्या विजेत्यांचे पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये प्रथम क्रमांक फॅशन डिझायनिंग, द्वितीय क्रमांक BCA, तृतीय क्रमांक हॉटेल मॅनेजमेंट तसेच उत्तेजनार्थ पारितोषिक DMLT विभागास मिळाला. यावेळी रिगल कॉलेज शृंगारतळीचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक सौ सोनाली मिरगल यांनी केलं. रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय श्री संजयराव शिर्के, संचालिका डॉक्टर सौ सुमिता शिर्के व रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्या सौ मोरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.